या खंडपीठासाठी ही रिक्रूटमेंट या ठिकाणी होत आहे यामध्ये अठरा सहा दोन हजार चोवीस ही जाहिरात प्रसिद्ध होण्याची तारीख त्यांनी मेंशन केलेली आहे एकोणीस तारखेपासून यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात झालेली आहे मी डिपार्टमेंट सांगितलं आहे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठासाठी ही रिक्रूटमेंट या ठिकाणी होत आहे बघा पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे तर मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाच्या आस्थापनेवर वाहन चालक हे पद या ठिकाणी भरायचे आहे ज्यामध्ये सध्या स्थितीत असणारे पाच पदे व पुढील दोन रिक्त होणारे तीन पदे अशा एकूण आठ पदांकरता उमेदवारांची निवड यादी आणि दोन उमेदवारांची प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी परवानगी मिळालेली आहे यासाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे यामध्ये लक्षात घ्या जे वेटिंग लिस्ट असणार आहे ते दोन वर्षासाठी वैध असणार आहे या व्यतिरिक्त तुम्हाला जी सॅलरी मिळणार आहे ही भरपूर चांगली मिळणार आहे एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे हा पेस्केल तुम्हाला या ड्रायव्हर पदासाठी या ठिकाणी ज्यामध्ये पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पाहायला पुढे बघा त्यांनी काय म्हणलेलं आहे तर पात्रतेमध्ये तुम्ही बघू शकता वयोमर्यादा त्यांनी पहिल्यांदा मेन्शन केलेला आहे ज्यामध्ये अराखीव खुल्या एकवीस ते अडतीस वर्ष लिमिट राहील त्यानंतर अनुसूचित जाती जमाती किंवा इतर मागासवर्गीयांना एकवीस ते त्रेचाळीस वर्ष एज लिमिट राहील आणि विविध मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एकवीस वर्ष हे मिनिमम एज आहे मॅक्झिमम एज लिमिट या ठिकाणी लागू नाही आहे या व्यतिरिक्त उमेदवार कमीत कमी एस एस सी किंवा दहावी उत्तीर्ण असावा उमेदवारास मराठी हिंदी भाषा लिहिता वाचता बोलता येणे आवश्यक आहे या काही महत्वाच्या गोष्टी त्यांनी मेंशन केलेल्या आहेत आणखीन एक महत्त्वाची गोष्ट उमेदवाराकडे मोटर वाहन अधिनियम यानुसार तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो वैध व प्रभावीपणे कार्यरत असा किमान हलके मोटर वाहन चालवण्याचा परवाना अर्थात ड्रायव्हिंग लायसन्स असणे आवश्यक आहे या व्यतिरिक्त तुम्हाला कमीत कमी तीन वर्ष हलके किंवा जड वाहन चालवण्याचा अनुभव चा असणे आवश्यक आहे उमेदवाराचा पूर्ण कार्यकाळ रेकॉर्ड वाहन चालक म्हणून स्वच्छ असावा त्याच उमेदवाराचा मोटर वाहनाची देखभाल व सर्वसाधारण दुरुस्तीचे ज्ञान असणे आवश्यक आहे हेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे ही पात्रता झाली मित्रांनो पुढे बघा आणखीन काही गोष्टी त्यांनी मेन्शन केलेलं आहे की उमेदवारास नागपूर शहराची प्रादेशिक रचना टोपोग्राफी माहिती असावी कारण तुमचं जॉब लोकेशन हे नागपूर या ठिकाणी राहणार आहे उमेदवार शहरीदृष्ट्या सक्षम सदृढ आणि निर्वेसनी असावा या व्यतिरिक्त चार चाकी मोटर वाहनाची देखभाल आणि किरकोळ दुरुस्ती या दोन्ही गोष्टी तुम्हाला येणे आवश्यक आहे असं त्यांनी या ठिकाणी मेंशन केलेलं आहे निवड झालेल्या उमेदवारांची प्रथम वैद्यकीय चाचणी केली जाईल सक्षम वैद्यकीय दृष्ट्या सक्षम असल्याचे प्रमाण केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती देण्यात येणार आहे पुढे बघा आणखीन काही महत्वाच्या गोष्टी ज्यामध्ये एक्झाम कशा प्रकारे यासाठी असणार आहे बघा तर आलेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर अल्पसूची आता शॉर्टलिस्टिंग केलं जाईल हे डिसिजन हा कोर्टाचा राहील यानंतर तुमची चालणी किंवा लेखी परीक्षा वीस गुणांची असणार आहे ज्यामध्ये कमीत कमी सात गुण तुम्हाला मिळवायचे आहेत हे ऑब्जेक्टिव्ह टाईप मल्टिपल चॉईस क्वेश्चन या ठिकाणी असणार आहे त्यानंतर वाहनांची देखभाल आणि दुरुस्ती विषयक तुम्हाला ज्ञान असणे आवश्यक आहे असं सांगितलं याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला विचारले ते नागपूर शहर त्याला महत्वाची स्थळे रस्त्यांची माहिती सामान्य ज्ञान याबाबत क्वेश्चन येईल सदर प्रश्नपत्रिकेत एकूण वीस प्रश्न ठेवण्यात येणार असून प्रत्येक एक गुण असेल प्रश्न मराठी भाषेत असतील असे आहे मोटर वाहन चालवण्यासंबंधीची परीक्षा तुमची होईल दहा गुणांची यामध्ये कमीत कमी सात गुण या ठिकाणी आवश्यक आहे प्रादेशिक परिवहन कार्यालय अधिकाऱ्यांमार्फत ही घेण्यात येईल त्यानंतर पूर्वानुभव दहा गुण आणि वैयक्तिक मुलाखतीचे दहा गुण अशी टोटल पन्नास गुणांची तुमची असणार आहे ज्यामध्ये कमीत कमी पंचवीस गुण तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहेत जर तुमचं नाव त्या ठिकाणी पुढे जाईल जाणार असेल तर या व्यतिरिक्त तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्क मिळून यामध्ये टॉपिंग सुद्धा करावे लागणार आहे कारण नंबर ऑफ वॅकन्सी फार कमी आहे पुढे बघा या ठिकाणी ऑनलाईन कशा प्रकारे अर्ज करण्यासाठी तुम्हाला दोनशे रुपये फॉर्म पे आकारलेले आहे सो ऑनलाइन अप्लाय करताना तुम्हाला एसबीआय कलेक्ट द्वारे ही फी त्या ठिकाणी भरायची आहे लक्षात घ्या अर्ज स्वीकारण्यासाठी फक्त यशस्वीरित्या नोंदणी खात्यात जमा झालेल्या व्यवहारांचा विचार केला केला जा जाईल असंही त्यांनी मेन्शन केलेलं आहे ज्या उमेदवारांना मुलाखती करता बोलवण्यात त्यांनी खालील कागदपत्रांच्या स्वतः प्रमाणे छायांकित प्रति आणि त्यांच्या मूळ प्रमाणपत्रासह पडताळण्यासाठी मुलाखतीच्या वेळी सोबत आणाव्यात याची लिस्ट तुम्ही त्या ठिकाणी नोटिफिकेशन मध्ये पाहू शकता याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये में मेंशन करेन पुढे बघा यासाठी ऑनलाइन अर्ज करण्यासाठी बॉम्बे हायकोर्ट च्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता ऑनलाईन अप्लाय एकोणीस पासून एकोणीस जून पासून तीन सात तीन जुलैपर्यंत तुम्ही या ठिकाणी करू शकता बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर याबाबत आणखी काही महत्वाची गोष्टी मित्रांनो यासाठी तुम्हाला सदर अर्ज आणि शैक्षणिक कागदपत्र या कार्यालयात पोस्टाने पाठवू नका फक्त ऑनलाईनच अप्लाय त्या ठिकाणी करायचं आहे असं त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे या भरतीचा अपडेट किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक मेन्शन करेन ई महाजॉब वेबसाईटवर सुद्धा किंवा ॲपवर सुद्धा तुम्हाला या भरतीचा अपडेट पाहता येईल त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता एक चांगली संधी आहे तुम्ही जर जवळपास राहत असाल किंवा नागपूरच्या कॅन्डिडेटसाठी चांगली संधी आहे इतर कॅन्डिडेटला त्या ठिकाणी मित्रांनो लक्षात घ्या तुम्हाला त्या शहराची ओळख असणे आवश्यक आहे त्यामुळे त्या तुम्हाला प्रिपरेशन करावी लागणार आहे काय डाऊट असतील तर कमेंट करून विचारा महाजोग चॅनल नुसार